इतिहास इयत्ता अकरावी, पाठ आठवा, मौर्यकालीन भारत संपूर्ण स्वाध्याय. चला या पाठाचा स्वाध्याय या व्हिडिओमधून पाहू. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. हर्यक घराण्यातील टिंबटिंब हा पहिला प्रसिद्ध राजा होय. अ. चंद्रगुप्त मौर्य, बिंबिसार, क. अजातशत्रू, ड. महापद्म. उत्तर आहे बिंबिसार. 2. नंदवंशाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. अ. धनानंद, ब. शिशुनाग, क. महापद्मानंद आणि ड. सम्राट अशोक. याचं उत्तर आहे महापद्मानंद. 3. संस्कृत साहित्यातील श्रेष्ठ नाटक स्वप्नवासवदत्त टिंबटिंब यांनी लिहिले. अ. कौटिल्य, ब. भारत, क. कालिदास आणि ड. भास. उत्तर आहे भास. ब. ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट, ब गट. 1. मगध साम्राज्याचा पाया रचणारा बिंबिसार, नंदाची सत्ता संपुष्टात आणणारा चंद्रगुप्त मौर्य, चंद्रगुप्त मौर्य याच्या कालखंडात भारताला भेट देणारा चीनी प्रवासी मॅगेस्थेनिस, कलिंग विजयाच्या प्रसंगी झालेल्या विनाशाने मतपरिवर्तन झालेला सम्राट अशोक. यामधील चुकीची जोडी आहे पर्याय 3, चंद्रगुप्त मौर्य यांच्या कालखंडात भारताला भेट देणारा चीनी प्रवासी मॅगेस्थेनिस आणि याचं बरोबर उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य यांच्या कालखंडात भारताला भेट देणारा चीनी प्रवासी फाहियान. योग्य कारण निवडून विधान पूर्ण करा. सम्राट अशोकाने अनेक स्तंभ उभारले कारण अ. कलाक्षेत्राच्या प्रसारासाठी, ब. धर्मप्रसारासाठी, क. व्यापारवृद्धीसाठी आणि ड. आपल्या कार्याची ओळख व्हावी म्हणून. बरोबर उत्तर आहे धर्मप्रसारासाठी. प्रश्न 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. सम्राट अशोकाचा कलिंग विजय इतिहासाला आणि त्याच्या जीवनाला निराळे वळण लावणारा ठरला. 1. कलिंग युद्धात सम्राट अशोक यांनी विजय संपादन केला असला तरी त्यात प्रचंड मनुष्यहानी झाली. 2. कलिंग विजयाच्या प्रसंगी झालेल्या विनाश आणि त्याच्या मनात परिवर्तन घडून आणले. 3. बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि दिग्विजयाची जागा धर्मविजयाने घेतली.
त्याचे धार्मिक आदर्श आणि ते व्यवहारात आणण्याची क्षमता यांनी इतिहासाला वेगळे वळण दिले. अशा प्रकारे सम्राट अशोकाचा कलिंग विजय इतिहासाला आणि त्याच्या जीवनाला निराळे वळण लावणारा ठरला. 2. चंद्रगुप्ताचे ग्रीक राजा सेल्युकसशी झालेले युद्ध अत्यंत महत्त्वाचे होते. उत्तर 1. चंद्रगुप्ताने ग्रीक राजा सेल्युकस याचा युद्धात पराभव केल्याने मौर्य साम्राज्याच्या सीमा वायव्येकडे हिंदुकुश पर्वतापर्यंत पोहोचली. 2. या युद्धानंतर झालेल्या समझोत्यामुळे चंद्रगुप्त मौर्याचे ग्रीकांशी संबंध मैत्रीपूर्ण झाले. त्यामुळे वायव्येकडून परकीय आक्रमणाची शक्यता लोप पावली. 3. वायव्य सीमा सुरक्षित झाल्याने चंद्रगुप्ताला देशांतर्गत आपल्या साम्राज्याचा विस्तार करणे शक्य झाले. अशा प्रकारे चंद्रगुप्ताचे ग्रीक राजा सेल्युकसशी झालेले युद्ध आणि त्यातील विजय अत्यंत महत्त्वाचे होते. 3. मौर्य प्रशासनाला सुनिश्चित स्वरूप प्राप्त झाले होते. उत्तर. चंद्रगुप्त मौर्य पराक्रमी राजा आणि अत्यंत कुशल शासनकर्ता होता. 2. कौटिल्याच्या मार्गदर्शनाखाली त्याने राज्यकारभाराची सुनियंत्रित यंत्रणा उभी केली. 3. तत्कालीन आर्थिक स्थिती व मौर्य काळाच्या गरजा यातून मौर्य प्रशासनाला सुनिश्चित स्वरूप प्राप्त झाले. प्रश्न चौथा, तुमचे मत नोंदवा. 1. चंद्रगुप्त मौर्य हा भारताच्या इतिहासातील पहिला चक्रवर्ती सम्राट होय. 1. इसवी सन पूर्व 321 मध्ये चंद्रगुप्त मौर्य यांनी मगध साम्राज्याची सूत्रे हाती घेतली. 2. त्याआधी हर्यक, नाग आणि नंद या घराण्यांनी मगधचा साम्राज्य विस्तार केला असला तरी त्यांच्या कोणत्याही राज्यकर्त्याला चक्रवर्ती सम्राटाचा दर्जा लाभला नव्हता. 3. ज्या सार्वभौम राजाचा रथ चारी दिशांना कोणत्याही अडथळ्याशिवाय जाऊ शकतो तो सार्वभौम राजा चक्रवर्ती सम्राट समजला जातो. 4. ग्रीक राजा सेल्युकसचा पराभव केल्यानंतर त्याच्या सामर्थ्याला आव्हान देणारा कोणताही राजा भारतात शिल्लक राहिला नाही. अन्य राजांनी त्याचे मांडलिकत्व पत्करले. त्याची अधिसत्ता पूर्ण भारतावर होती. चंद्रगुप्तांच्या सत्तेला नैतिक अधिष्ठान होते. ते प्रजाहितैषी राजा होते. म्हणून माझ्या मते चंद्रगुप्त मौर्य हे भारताचे पहिले चक्रवर्ती सम्राट होते.
2. अशोकाचे शिलालेख हे महत्त्वाचे ऐतिहासिक साधन आहेत. उत्तर, या विधानाशी मी पूर्णपणे सहमत आहे, कारण सम्राट अशोकांच्या शिलालेखातून त्यांनी उल्लेख केलेल्या पश्चिमेकडील देशातील त्याच्या समकालीन 4 राज्यकर्त्यांची ओळख पटली आहे. 2. ब्राह्मी लिपीतील त्यांच्या शिलालेखांचे वाचन जेम्स प्रिन्सेप या इतिहासकाराने 1837 साली केले. 3. या शिलालेखाच्या वाचनातून मौर्य साम्राज्याची सीमा निश्चित करणे शक्य झाले. 4. बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी सम्राट अशोक यांनी केलेल्या कामगिरीचे वर्णन यातून मिळते. 5. त्यांनी बौद्ध धर्म आपल्या राज्याच्या प्रजेवर लादण्याचा प्रयत्न कधीच केला नाही. 3. मौर्यकालीन विविध व्यावसायिक श्रेणींचा विकास झाला. उत्तर, 1. मौर्य राजवटीत समृद्ध शेतीमुळे इतर उद्योगांना चालना मिळाली. 2. कापड निर्मिती हा सर्वात महत्त्वाचा उद्योग होता. या व्यतिरिक्त सूतकताई, विणकाम, धातुकाम, लाकूडकाम, हस्तिदंतावरील कलाकुसर, लोखंडी अवजारे, रंगवलेली मातीची भांडी यातील उत्पादनांना देशात आणि विदेशात मोठी मागणी होती. 3. त्यामुळे या उद्योगातील कारागीर व्यावसायिकांच्या श्रेणींचा विकास झाला. प्रश्न 5. पान 58 वरील मौर्य साम्राज्याचा नकाशा पहा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. अशोकाच्या साम्राज्यात समाविष्ट झालेले प्रदेश आणि दुसरा आहे सम्राट अशोकाचे शिलालेख आणि स्तंभालेख. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे वायव्येकडे हिंदुकुश पर्वतापर्यंत, पूर्वेकडे बंगालच्या उपसागरापर्यंत, पश्चिमेकडे गुजरातपर्यंत, उत्तरेला हिमालय पर्वतापर्यंत आणि दक्षिणेला कृष्णा नदीपर्यंतचा प्रदेश सम्राट अशोकांच्या साम्राज्यात समाविष्ट होता. 2. सम्राट अशोकाचे शिलालेख आणि स्तंभलेख कोठे कोठे आहेत? उत्तर, सम्राट अशोकाचे शिलालेख असलेली ठिकाणे वायव्य भारतात शहाबाजगडी, मनसरा व तक्षशिला. 2. उत्तर भारतात कोलसी, बैराट, काशी. 3. मध्य प्रदेशात रूपनाथ. 4. ओडिसात जोगड आणि 5. गुजरात, सौराष्ट्र, गिरनार.
सम्राट अशोकाचे स्तंभालेख असलेली ठिकाणे. 1. उत्तर भारतात तोपरा, मिरत, नेपाळात निगलिवा, कपिलवस्तू. 3. बिहारात रामपूर्वा, लौरिया नंदनगड, पाटलीपुत्र. 4. मध्य प्रदेशात सांची. 5. कर्नाटकात सन्नती.